मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की सध्याची जी सिच्युएशन आहे मार्केटमध्ये ती आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी का हा बेस्ट आहे, आपण म्युच्युअल फंडमध्ये SIP किंवा लमसम करण्यासाठी ही संधी का सोडायला नाही पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शिकून घेणार. सो व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला डायरेक्टली निफ्टीच्या चार्टवरती आलेला आहे आणि निफ्टीच्या चार्टवरती आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की निफ्टी जी आहे ती आजच्या दिवशी जवळपास 2% पडली आहे. निफ्टी, बँक निफ्टी हे जे दोन मेन इंडायसेस आहेत ते आजच्या दिवशी 2%पेक्षा जास्त पडलेले आहेत. जर तुम्ही लाईफ टाईम हायपासून पाहिलात तर निफ्टी जवळपास 10%पेक्षा अधिक डाऊन आहे. ओके, आणि जेव्हा अशा प्रकारे मार्केट पडतं, ओके, मार्केटमध्ये जेव्हा अशा प्रकारे थोडासा फॉल येतो, आपण ह्याला क्रॅश नाही म्हणू शकत, थोडासा फॉल येतो तेव्हा आपण त्यावेळेला इन्व्हेस्टमेंट करणं चांगलं ठरू शकतं, कारण की आपल्याला अशा वेळेला म्युच्युअल फंडच्या किमती स्वस्तात भेटू शकतात. लाईक स्टॉक बघा, स्टॉक कसे आपल्याला मार्केट पडतं तेव्हा स्वस्तात भेटतात, त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडची NAV जी असते ती मार्केट पडल्यानंतर ऑब्व्हियसली कमी होते. सो आपल्याला कमी पैशामध्ये जास्तीत जास्त क्वांटिटीज खरेदी करता येतात, जास्तीत जास्त NAVच्या क्वांटिटीज, म्युच्युअल फंडची युनिट्स जास्तीत जास्त खरेदी करता येतात. ओके, कशामुळे? आता एक गोष्ट लक्षात घ्या, समजा मार्केट मी मगाशी मेजर केलं की त्याच्या लाईफ टाईम हायपासून एक अप्रॉक्सिमेटली 10% डाऊन आहे, बट जर समजा हेच मार्केट सेम लेवलपासून लाईफ टाईम हायला गेलं, सेम लेवलपासून, तर ते आपल्याला रिटर्न देणार आहे 11%. लक्षात येते जो असं का झालं? पडताना ते 10% पडलं आहे, बट सेम लेवलपासून सेम लाईफ टाईम हायपर्यंत जरी गेलं तरी ते आता 11% रिटर्न देणार. का देणार? कारण की जेव्हा आपण एखादी गोष्ट पडल्यानंतर बाय करतो तेव्हा तिथे आपण इन्व्हेस्टिंगच्या जर्नीमध्ये जास्तीत जास्त अल्फा जनरेट करू शकतो. ओके, अल्फा म्हणजे काय ह्याचं एक सिम्पल एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. समजा 100 रुपयाचा एक शेअर आहे, 100 रुपयाचा एखादा शेअर 20% पडला, 20% पडला तर तो किती रुपयाला येणार? तर तो येणार 80 रुपयाला. म्हणजे 20 रुपये पडणार तर 80 रुपयाला येणार. आत्ता हा 80 रुपयाचा शेअर परत जर 100 रुपयाला गेला, 80 रुपयाला तुम्ही जर हा शेअर बाय केला आणि परत जर तो 100 रुपयाला गेला तर तुमचे पैसे 20% नाही वाढणार आहेत, तर तुमचे पैसे 25% वाढणार. ओके, 25% वाढणार. का वाढणार? कारण तुम्ही मार्केट पडल्यानंतर इथे कमी किमतीत बाय केला, सो तुम्ही जास्त अल्फा जनरेट करू शकता. सो जेव्हा जेव्हा मार्केट पडल्यानंतर तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करत असाल म्युच्युअल फंडमध्ये तर तुम्ही हायर अल्फा जनरेट करू शकता, हायर रिटर्न्स जनरेट करू शकता त्या म्युच्युअल फंडमध्ये इतर लोकांपेक्षा. सो इतर लोकांपेक्षा हायर रिटर्न जनरेट करायचे असेल तर काय करायचं? मार्केट पडताना इन्व्हेस्टमेंट करायची. ठीक आहे, आपल्याकडे जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना आपण रेग्युलरली सांगत असतो की जेव्हा मार्केट पडेल तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तुम्हाला चांगला अल्फा त्यामधनं जनरेट करता येऊ शकेल. ओके, आता मी तुम्हाला सेम बँक निफ्टीचं एक्झाम्पल देतो आणि इन्व्हेस्टमेंट कशात करायची हेही तुम्हाला मी सांगणार आजच्या व्हिडिओमध्ये. समजा आपण आता या ठिकाणी इथे बँक निफ्टीचं एक्झाम्पल घेऊ.
सो बँक निफ्टी हा जो इंडेक्स आहे तो सुद्धा ऑब्वियसली 200 EMAच्या खाली आलेला आहे. आता हा इंडेक्स जर तुम्ही मेजर करायला गेला तर त्याच्या लाईफ टाईम हायपासून एक 8%ने डाऊन आहे. ओके, तर निफ्टी 10% डाऊन होता, हा 8%ने डाऊन आहे. आता मी जर तुम्हाला ह्याचे व्हॅल्युएशन वाईज बोलायला गेलो, ओके, समजा ह्याचा आपण व्हॅल्युएशन मॅट्रिक्स वाईज बघायला गेलो की व्हॅल्युएशन काय आहे, सो मी तुम्हाला निफ्टीमध्ये जाऊन दाखवतो. निफ्टी 50चा सध्याचा PE ratio आहे 22, म्हणजे 22च्या PEवरती निफ्टी भेटते आणि 5 वर्षाचा ॲव्हरेज PE आहे 22.8. म्हणजे निफ्टी जी आहे ती फेअर व्हॅल्यूडवरती आहे. निफ्टी सध्या महाग नाही आहे, योग्य व्हॅल्यूवरती आहे. आणि तेच जर तुम्ही निफ्टी बँक बघितलात तर निफ्टी बँकमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेला निफ्टी बँकचा सध्याचा PE आहे 13.7 आणि गेल्या 5 वर्षात तिचा ॲव्हरेज PE आहे 18.2. म्हणजे निफ्टी बँक तुम्हाला अंडर व्हॅल्यूड भेटते. म्हणजे याचा अर्थ काही दोन्ही इंडायसेस जे आहेत ना ते तसं बघायला गेलं तर तुम्हाला स्वस्त भेटत आहेत, खाली पडलेले भेटत आहेत. सो यामध्ये तुम्हाला चांगली संधी आहे तुम्ही जर म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्ट करत असाल तर, कारण की म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड होतो, मल्टिपल कंपनीजमध्ये तो डिस्ट्रीब्युटेड होतो, त्यामुळे तुम्हाला मल्टिपल वेळेला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. आता जर मला ह्याचा मॅक्सिमम फायदा घ्यायचा असेल तर इन्व्हेस्टमेंट कशात करायची, लक्षात घ्या. निफ्टी म्हणजे काय, large cap companies. Okay, Nifty पडलेली आहे म्हणजे लार्ज कॅप कंपनीज पडलेल्या आहेत. सो तुम्हाला कोणताही तुम्ही ब्ल्यू चिप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये तुमची SIP किंवा टॉपअप करू शकता किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. लमसम इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची असेल ते बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. पहिलं म्हणजे मी तुम्हाला जो नेहमी सांगतो, कॅनरा रोबेकोचा ब्ल्यू चिप mutual fund आहे, तो सुद्धा ब्ल्यू चिप कॅटेगरीमध्ये येणारा एक चांगला mutual Fund आहे ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. मी तुम्हाला तो इथे ओपन करून दाखवतो. Canara Robeco blue chip mutual fund, ह्याच्यामध्ये फक्त लार्ज कॅप कंपनीज असतात. तुम्ही जर बघाल तर इथे लार्ज कॅप कंपनीज 90% आहे, मिड कॅप केवळ 7%. सो तुम्हाला जर लार्ज कॅप कंपनी माहिती आहे, निफ्टी पडली आहे म्हणजे लार्ज कॅप कंपनी पडलेल्या आहेत. सो तुम्ही ह्या म्युच्युअल फंडमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट, SIP तुम्हाला नवीन सुरू करायची असेल, ॲडिशनल करायची असेल किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल, या म्युच्युअल फंडमध्ये करू शकता. सेकंड म्हणजे तुम्हाला जर सर्व कॅटेगरी हव्या असतील तर तुमच्यासाठी पराग पारिखचा फ्लेक्झी कॅप Mutual Fund आहे, ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ह्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट ओव्हरऑल मार्केटमध्ये होते. Large cap, mid cap, small cap तीनही प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी जी आहे ती होऊन जाते. फ्लेक्झी कॅपमध्ये मेजॉरिटी जी आहे ती तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती होणार आहे लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये. ओके, आणि तिसरा ऑप्शन म्हणजे तो म्हणजे मी तुम्हाला आता मगाशी बँक निफ्टीचं चार्ट दाखवला. सो तुम्ही निपॉनच्या निफ्टी बँकच्या इंडेक्स फंडमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्हाला जर बँक निफ्टीचा फायदा घ्यायचा तर तुम्ही निपॉनच्या निफ्टी बँकच्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ही नावं लक्षात ठेवा, Nippon India Nifty bank index fund. इथे तुमचं काय की डायरेक्टली बँक निफ्टीच्या इंडेक्समध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होणार, तर तुम्हाला चांगले रिटर्न्स, डायव्हर्सिफाय तुमचा ॲसेट पोर्टफोलिओ ह्याच्यामध्ये नक्की इझिली बनू शकतो. सो इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मार्केट पडलेली आहे. निफ्टी बँक निफ्टी दोनही इंडेक्स 200 EMAच्या खाली आलेले आहेत, जे की एक चांगली लेवल मानली जाते टेक्निकल ॲनालिसिसच्या हिशोबाने. सो नक्की तुम्ही ह्याचा वापर करा, ही लेवल मिस करू नका. तुम्हाला जर तुमची SIP top up करायची असेल, वाढवायची असेल, किंवा तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही संधी आहे, ही संधी सोडू नका. तुम्हाला इन फ्युचरमध्ये भविष्यामध्ये चांगले मोठे रिटर्न्स मिळवण्यासाठी ह्याचा नक्कीच जातो फायदा होऊ शकतो. तुम्हाला जर ही माहिती, हा व्हिडिओ आवडलेला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. सोबतच तुम्हाला आमच्या अंडर तुमच्या म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट सुरुवात करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवरनं आम्हाला मेसेज करा. तुम्हाला तिथे आमच्या ॲप्लिकेशनची लिंक भेटेल, तिकडून तुम्ही फ्री म्युच्युअल फंडचं अकाउंट आपल्या अंडर ओपन करू शकता. आणि आपल्या अंडर एकदा तुम्ही अकाउंट ओपन केलं की तुम्हाला बाकी सर्व गायडन्स वगैरे आहे, जे सेशन्स वगैरे आपल्या आधी झालेले आहेत त्या सर्वाचं रेकॉर्डिंग तुम्हाला तिकडे फ्री ऑफ कॉस्ट भेटून जाईल. सो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, लिंकवरनं तुम्ही आपल्या अंडर फ्री तुमचा म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करू शकता. जे ऑलरेडी आपले इन्व्हेस्टर आहेत त्यांनी कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सो तुम्ही नक्की त्याचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जे आहे ते नक्की करा. भरपूर सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुम्ही नवीन आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.